सर्वांना आपल्या माध्यमातून मुंबईमध्ये आणि ते आपला हा तीन विषय होते एक विषय छत्रपती शिवाजी महाराजाचे तीनशे वा राज्याभिषेक उत्सव आपण साजरा करत आहे यामध्ये आपण एक श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ अतिशय मोठा एक असा पारंपरिक खेळाचा महाकुंभ करत आहे मुंबईमध्ये त्यामध्ये साधारणतः पाच लाख पेक्षा जास्त मुलामुली भाग येणार आहे त्यामध्ये सत्रे ते जे पारंपरिक खेळ होते त्यामध्ये सांघिक स्पर्धा म्हणून लेजिम लगोरी कबड्डी लंगडी खेच मल्लखांब फुगडिया ढोल तासापासक बिटीदांडू खो खो आणि व्यक्तिगत स्पर्धामध्ये पंजा लढवणे दोरीच्या उडिया मल्लयुद्ध मल्लखांब दंड बैठक सरीर पावन पावनखिंग डोळ असे सत्वे गेमाचे आपण हे पारंपरिक क्रीडाचे आपण महाकुंभ करत आहे त्याची सुरुवात छव्वीस जानेवारीला कुर्लामध्ये जे आपला स्पोर्ट्स ग्राउंड आहे तिथे सुरू होणार आहे आणि उन्नीस फरवरीला दोन ठिकाणी आपण त्यांचे राईन रेजिस्ट्रेशन सेरेमनी करणार आहे एक बिल्ले पालेमध्ये जे आपला हॉल आहे तिथे आणि त्याशिवाय हे स्पोर्ट्स जे गेम आहे त्याच्या आपण मालवणीमध्ये जे नवीन स्पोर्ट्स ग्राउंड आपण डेव्हलप केला आहे तिथे असा एक दोन ठिकाणी आपण हे प्राईज डिस्ट्रिब्युशन कार्यक्रम करणार आहे त्या छब्बीस जानेवारीला जे इनॉग्रेशन सेरेमनी आहे त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री येणार आहे आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनीमध्ये आम्ही केंद्रीय खेळ मंत्री अनुराग ठाकूरजीने निवेदन केलं ते येणार आहे अशी आमची अपेक्षा आहे यामध्ये क्रीडा भारती म्हणून एक जे संस्था आहे ते आमच्या बरोबर आम आहे आणि शिवाय सर्व स्पोर्ट्स असोसिएशन्स मुंबईचे जितके स्पोर्ट्स असोसिएशन्स आहे पारंपरिक खेळाचे ते सर्वाने आपण बरोबर घेतलेलं आहे एक आपले छत्रपती शिवाजी महाराज कालाचे जे पारंपरिक खेळ होते ते पुनर्जीत व्हावा आणि नवीन पिढीकडे पण त्याच्या ते कसे खेळ होते ते फक्त खेळ न होते त्यामध्ये संस्कृती पण होती त्यामध्ये देशभक्ती पण होती त्यामध्ये सामूहिक काम कसा करायचा त्या भावनाचा निर्माण पण होता असे एक चांगला आपण कार्यक्रम महानगरपालिका आणि महाराष्ट्र सरकार दोघे एकत्र कर होऊन करत आहे आपण त्या कार्यक्रमामध्ये सहकार करावा जास्तीत जास्त लोकांनी मार्फत भाग येण्याच्या प्रेरित करावा ही मार्फत लोकांनी विनंती आहे